मी विचार करत होतो काय करावं काय करावं. 2019ची निवडणूक लागली, आम्ही अनेकांचा विचार करत होतो. मंगलदास बांदल पण मला म्हणलं होतं दादा आपलाही विचार करा. इतरांनी पण अनेकांनी सांगितलेलं होतं. आम्ही त्याच्यामध्ये विलास लांडेचा विचार करू पाहत होतो. प्रदीप कंदला मी सांगितलेलं होतं, पण प्रदीप कंद म्हणला मला खासदारकीत इंटरेस्ट नाही, मला आमदारकीत इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळं तिथं ते बारगळलं. अशा अनेक दिलीपरावांना मी विनंती केली वळसे पाटलांना, दिलीपराव बाद झालं ना आता इथं महाराष्ट्रामध्ये, आता जावा दिल्लीला, तुमची गरज आहे. ए म्हणले दिल्लीला नाही, दिल्लीला नाही. आणि मग काय करावं काय करावं असाच मुंबईच्या घरी बसलो होतो आणि आपल्या धनंजय मुंडे यांचा विरोधी पक्षाचा बंगला B3 किंवा B4 हा तिथं होता. आणि मी सहज माझे डॉक्टर अमोल कोल्हेंचे म्हणजे ओळख होती, मी त्यांना फोन केला, डॉक्टर तुम्ही ह्यावेळेस खासदारकीला उभं राहता का? ते म्हणले दादा माझा काहीच संबंध नाही, मी शिवसेनेमध्ये, असं कसं तुम्ही काही म्हणता. म्हणलं तुम्ही या, आपण तुम्हाला खासदारकीला शिरूर लोकसभा मतदारसंघात उभं करू. आणि तशा पद्धतीने मी बोलवलं, बोलवल्या बोलवल्या उद्धवजी ठाकरे साहेबांना ती बातमी कळली. उद्धवजींचे सारखे फोन यायला लागले त्यांच्या फोनवर. मी ते बघितलं, उद्धवजी ठाकरे त्यांचा फोन घेतला आणि माझ्या खिशात ठेवला. म्हणलं ते गप्प बसा आता तुम्ही. मस्तपैकी आम्ही आमच्या घरी जेवलो आणि धनंजयला सांगितलं 4 वाजता प्रेस लाव. आणि मी प्रेसला घेऊन गेलो आणि तिथे जाहीर केलं, डॉक्टर amol kolhe हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार. त्यांनी सांगितलं का मी फक्त प्रचार करणार, बाकीचं जे काही कार्यकर्ते बिर्यकर्ते जे काही असेल ते सगळे तुमचं तुम्ही बघायचं. हा म्हणलं आम्ही आमचं दिलीपराव सगळे आम्ही बघू, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही फक्त प्रचाराला वेळ द्यायचा, आपण जीवाचं रान करू. सांगायचं तात्पर्य, हे लोक आहे ना, हे सेलिब्रिटी असतात, यांना लोकांच्या बाकीच्या प्रश्नाशी फार घेणं देणं पडलेलं नसतं. मला नंतर निवडून आणल्यानंतर आम्ही सगळ्यांनी आणलं निवडून, तुम्ही मतदान केलं, तुम्ही आशीर्वाद दिले, शेवटी सर्वस्व तुमच्या हातात आहे, तुम्ही मतदार राजा आहात. पण हे सगळं होत असताना तिथं काय झालं, ते मला एक वर्ष 2 वर्षांनी म्हणाले दादा हे आपल्याला नको बाबा, माझा पण फार व्यावसायिक परिणाम व्हायला लागला. मी कलावंत आहे, मी अभिनेता आहे, मला वेगवेगळ्या मालिका करायच्या असतात, मला त्याच्या संदर्भामध्ये शूटिंग असतं, त्या शूटिंगला मला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळं मी लोकांना वेळ देऊ शकत नाही, माझे चित्रपट असतात. अहो त्यांनी तर एका चित्रपटामध्ये नथुराम गोडसेची भूमिका केली, म्हणजे एवढा कहर की एकदम छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजीराजे आणि एकदम नथुराम गोडसे. मी त्यांना म्हणलं हे असं कसं? ते म्हणले आपण कलाकार आहे, त्याच्यामुळे काय जे भूमिका सांगतील आणि जे आपल्याला मानधन देतील ते काम आपण करणार. अरे पण म्हणलं जरा तरी जसं काही अभिनेते खराब ऍडव्हर्टाईज करायला तयार होत नाही, समजा काही जे एखादं तरुण तरुणींना व्यसन लागणारी गोष्ट असेल तर ते नाही तयार होत. ते म्हणता येते नाही, माझ्या बुद्धीला पटत नाही, मी जरी पैसे मला मिळणार असतील तर ती जाहिरात मी करणार नाही. मी काहीतरी माझ्या समाजाचं जनतेशी बांधिलकी आहे त्याच्यामुळे मी ते करणार नाही. असे पण उदाहरण आहेत. आणि काही काही पैसे करता कुणाच्या जाऊन लग्नात नाचतील, कुणाला वाढायला बसतील, काही करतील, फक्त त्यांना पैसा पाहिजे असतो. आणि ते तेवढा पैसा मिळाला की कुणाच्याही वरातीत नाचत बसतात, काही म्हणजे ते जे सांगितलं ते करत असतात. नाहीतर म्हणतील अजित पवारांनी कलाकारांचा अपमान केला. तसं नाही, कलाकार तर दिग्गज आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आदरच आहे. सांगायचं तात्पर्य, त्यांना मी नंतर एवढं समजावून सांगितलं, डॉक्टर कोल्हे थांबा, असं करू नका, तुम्ही राजीनामा देऊ नका, फार माझी अडचण होईल, लोक मला पण बोलतील तुला कळत नव्हतं का, तू कसं काय असा उमेदवार आणला. आणि त्याच्यातून आम्ही कसं बसं सांगून सांगून साहेब सांगायचे, साहेब म्हणायचे तू त्या ठिकाणी शोधून काढलं ना, तू तिकीट द्यायला लावलं ना, तू सांग आता त्यांना. आणि अशा पद्धतीनं कसं बसं ते 5 वर्षाच्या करता बाबाला राजीनामा न देता तिथं थांबायला सांगितलं. मित्रांनो, त्याच्यामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी भूमिका केल्या आणि किती वेगवेगळे डायलॉग मारले तरी ते कलावंताचं काम आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणं हे राजकीय क्षेत्रातल्या माणसाचं काम आहे आणि ते व्रत शिवाजीराव आढळराव पाटलांनी स्वीकारलेलं आहे.